हॅलो मित्रांनो, ब्लॉगमध्ये माझ्या स्वागत आहे. आता संध्याकाळचे सात वाजलेत भटीवरच्या घरी. तर आता जेवायचा टाईम झाला आहे. आता संध्याकाळचे सात वाजल्यामुळं सात वाजाय जेवत आहो आम्ही. जेवायला काय काय आहे आज? आज आहे रविवार. रविवार असल्यामुळं, रविवारच म्हणाले, आज सोमवार आहे. सोमवार असल्यामुळं आज चिकन मटन तसलं काही नसतं. या डाळ आणि चपाती आहे जेवायला आणि कांदा आहे. जेवायची तयारी भटीवरच्या घरी म्हणजे संध्याकाळच्या सातला, दररोज सातला जेवावं लागायले काम असल्यामुळं. हम्म, छान झाली भाजी. मुगाची आहे, हिरव्या मुगाची डाळ. हम्म, छान लागायली. कांदा फोडावा लागेल, कांदा असाच फोडावा लागेल. कापून खाऊ वाटतच नाही मला कांदा, असं असाच फोडून खाऊ वाटतंय, असा छान लागत. कांदे स्वस्त झालेत बाजारामध्ये, म्हणजे पंचवीस रुपये किलो, पन्नासचे दोन किलो कांदे. मी म्हणलं आणावे, आणून ठेवले होते मी, म्हणलं त्याच्यात दिसना गेले तर खाली ठेवलेत किलोभर. जर हप्त्याला किलोभर आणतोय, जर हप्त्याला किलोभर. ह्या हप्त्यात बी किलोभर आणले होते, तरी उरायला लागलेत म्हणून आणले नाही, तर खराब व्हायचे म्हणून आणत नाही. लय मग ते काय करायचे कांदे. हम्म, कांदा चपाती छान लागायली. आता संध्याकाळचं जेवण. आज सोमवारचं खात नव्हतं आम्ही, म्हणजे मी खातोय मग तर बायको खात नाही, त्याच्यामुळं आणायचंच नाही. रविवारचं आणायचं. आता थोडी वेळ झाला स्वयंपाक झाला. कूलर बी लय वाजायले फार रातभर. रात्रीचं लाईटनं झोपू दिलं नाही, सारखं जायली यायली जायली यायली लाईट, त्याच्यामुळं झोपच नाही. आज होऊ नाही तशी लाईट म्हणजे बरं आहे. झालं जेवण मित्रांनो, आता बाहेर बसावं बाजावर. जेवण झालं, मग घरात लय गरमायला लागले आता. हाती धुला आता सकाळ उठायचं लवकर कामाला जाण्यासाठी. जरा बाहेर जाऊन बसावं जरा हवाला. आता गरमाय लागले, ती कूलर काय लागना गेले, फडफड वाजायला लागले नुसतं. आता बाहेर जाऊन बाजावर बसावं लागेल. बाजावर हवाला चटई फिटई आतरली मी राईटपैकी. आता बसायचं जाऊन पुरं.
इकडंच पडला तर पडू द्या की मुक्काम, या उद्या इकडं.
हम्म.
काय
भाजी छान झाली होती, खाल्ली आता भाजी. बाहेर बाजावर म्हणून आता हवाला बसावं मस्तपैकी.
काय काम आहे? होय.
थोडं थोडं हवा लागायली बाहेर थोडी थोडी बाजावर, तरी पण हवा काही ना गेली आहे.
हम्म.
इकडे लेकरं खेळायला लागले तिकडं बाहेर.
काय माहिती त्यांना व्हिडिओ करायला भेटायला.
बसावं म्हणलं आता बाजावर इथंच हवाला. चटई फिटई आतरली आहे, आतरून टाकले चटईवर.
काय झालं? कोण म्हणलं?
उसाच्या दोन आणून घंटाभर इथंच लोळावं. इथंच झोप लागली लागती आहे, गार लागत आहे बाहेर.
हो होती म्हणे चार आठ दिवस काहीतरी होती म्हणे, पूजा बी म्हणल्या.
घरातल्या गरमीनं बाहेरच बसू वाटतंय. आता बसतो बाहेर जाऊन.
अं, तिकडंच राहायला
घरात गरमाय लागले. बाहेरचे घरं लाईटी लावलेल्या आहेत सगळे, हे अंधारात घरं
म्हणले असतील काढायचे काढतील त्याला लय ते गा त्यानं इन्फेक्शन गाठी झाल्या तर त्याच्या मानेला.
छान दिसते तिकडं घरं. बाजावर बसायला आता मस्तपैकी वाटतंय.
त्या पोराच्या काय माहित केसाचं इन्फेक्शन झाला म्हणला डॉक्टर.
हवा फिवा सुटली या थोडी थोडी, थोडी बी नाही हवा तरी इथं दडपण आहे इकडून इकडून न्हाणी हे असल्यामुळं दडपण असते.
आणि ते देवाचं हम्म.
धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. मला सबस्क्राईब करा, लाईक करा. <laughs>